viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार डाळ कांदा करणार मसूरच्या डाळीचा. त्यासाठी एक कढई ठेवले, त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की जिरं टाकूया. त्यातच बारीक चिरलेले 2 कांदे आहेत ते सुद्धा टाकूया. कांदा छानपैकी सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. तर कांदा छानपैकी भाजत आला आहे. त्यातच बारीक चिरलेला एक टोमॅटो टाकूया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकूया. तर छानपैकी मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. त्यातच मसूरची डाळ आहे ती अर्धा तास अगोदर भिजत घातलेली ती सुद्धा टाकूया. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. आता त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. आणि गॅस बारीक ठेवायचा, म्हणजे डाळ अशीच वाफेवरच छानपैकी शिजते. तर 5 मिनटं झालेत. परत एकदा व्यवस्थित असं सर्व परतून घेऊया. त्याला जरासा पाण्याचा शितोडा देऊया. थेंबभरच पाणी असं जरासा शितोडा द्यायचा पाण्याचा. अजून 5 मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर 5 मिनटं झाल्यात, तर रेडी झाली आपली मसूरच्या डाळीचा डाळ कांदा. लई वेळ लागत नाही, पटकन होतो. तुम्ही बघू शकता छानपैकी डाळ शिजली.